सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण अमोल राऊत यांच्या घरी आलेलो आहे.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
तर गौराईचं डेकोरेशन खूप सुंदर आहे, बैलगाडा मालक आहेत. तर आज आपण त्यांच्या आईंक आई आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आई, डेकोरेशन कसं म्हणजे कोणाच्या डोक्याने नियोजन आलं की आज बैलगाडा क्षेत्रामध्ये आहेत, तर कसं म्हणजे आज दोघांच्या बी इच्छेनं चाललेलं आहे.
अमोल. अमोल आकाश दोघांच्या पण. हा, इच्छेनं चाललंय.
तर कसं वाटतं आज बैलगाडा क्षेत्रामध्ये नवीनच आहेत बैलगाडा मालक म्हणून आज त्यांची खूप सुंदर अशी ओळख आहे,
हा, एकदम छान वाटत.
तर कसं वाटतं म्हणजे आज डेकोरेशन एवढं सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलंय.
हा,
बैलगाडा बैलगाड्यावरती आज गौराई आणि गणपती बाप्पा विराजमान केलेले आहेत. तर म्हणजे कधीपासून चालू केलं होतं डेकोरेशन चालू करा म्हणजे सजावट?
डेकोरेशन आमच्यात अं, जास्त दिवसापासून आहे, पण बैलगाड्याची आमची पहिली बारी आहे आता.
तर मित्रांनो, आज डेकोरेशन खूप सुंदर असं आपल्या अमोल राऊत यांच्या घरी सुंदर असं डेकोरेशन केलंय. बैलगाडा नाद नाद काय असतो तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये नवीनच बैलगाडा मालक आज आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या Rajmudra Feta YouTube.